केंद्र सरकारच्या GRची करण्यात आली होळी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यात यावी. आज जालना जिल्ह्यातील भोकरदन तहसील कार्यालयासमोर लोकजागर अभियानाचे नेते केशव पाटील जंजाळ यांच्या नेतृत्वाखाली शासनाच्या विरोधात विविध मागण्या आंदोलन करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यात यावी, 2019 पासूनच्या रखडलेल्या निराधारांच्या पगारी तात्काळ चालू करण्यात याव्या, भोकरदन जाफराबाद तालुक्यातील विहिरी मंजूर तात्काळ कराव्यात व 2023चा खरीप रब्बी पीक विमा तात्काळ खात्यावर शेतकऱ्यांच्या जमा करण्यात यावा, दुधाला आम्ही 45 रुपये प्रति लिटर मिळावा, अशा विविध मागण्या घेऊन आज शेकडो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये लोकजागर अभियानाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. तसेच केंद्र सरकारने नुकताच एक GR जारी केला आहे, ज्यामध्ये 10 लाख मेट्रिक टन आयात केला आहे. या केंद्र शासनाच्या GRची तहसील कार्यालयासमोर शेकडो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये होळी करण्यात आली आहे. यावेळी सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत संपूर्ण तहसील परिसर दणाणून सोडला. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून भोकरदन पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बालाजी वैद्य यांच्या वतीने तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी पोलीस कर्मचारी विकास जाधव यांच्यासह इतर कर्मचारी उपस्थित होते.
या ठिकाणी अन्न बाळासाहेब ठाकरे भोकरदन तालुका वतीनं संपूर्ण पाठिंबा असून शेतकरी बांधवांसाठी जो लढा या ठिकाणी उभा केलेला आहे त्यामध्ये शिवसेना खांद्याला खांदा देऊन उभी राहील अशी ग्वाही मी या प्रसंगी देतो. खरं म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, कर्जमुक्ती झाली पाहिजे. या राज्याचे कुटुंब प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब हे कायम सांगत असतात की माझा शेतकरी हा अत्यंत काबाड कष्ट करणार आहे, त्याला कर्जमुक्ती केलं पाहिजे. कर्जमाफी करून उपकार नाही करायला लागले, कर्जमुक्ती. आणि त्या कर्जमुक्तीच्या लढ्यामध्ये सुद्धा आम्ही पूर्ण ताकदीनं तुमच्या बरोबर आहे. केशव पाटील, काळजी करू नका.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी भोकरदन तालुका प्रतिनिधी मझहर खान पठाण, जालना.